नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. ब्रह्मपुरी वडसा राष्ट्रीय महामार्गावरील नवनिर्माणाधीन भूतीनालावरील पुलाचे बाजूला वाहतूककरता तयार करण्यात आलेला रस्ता नाल्याला पाणी वाढून ठिकठिकाणी भगदाड पडल्याने ब्रह्मपुरी वडसा राष्ट्रीय महामार्ग काही काळाकरता बंद करण्यात आला आहे. वडसा राष्ट्रीय महामार्गावरील भूतीनालावरील जुना पुलाची उंची कमी असल्यामुळे दरवर्षी पावसात नाल्याला पूर आल्यानंतर पुलावर पाणी चढून वाहतूक बंद होत होती. यावर उपाययोजना म्हणून भूती नाल्यावरील जुना पूल तोडून त्या ठिकाणी नवीन उंच पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. नवीन पुलाचे बांधकामाचे बाजूला वाहतुकीकरता पर्यायी मार्ग म्हणून तात्पुरता रस्ता तयार करण्यात आला होता. आज सकाळपासून नाल्याचे पाणी वाढल्याने ठिकठिकाणी रस्त्याला भगदाड पडून काही ठिकाणी रस्ता वाहून गेला. नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहामुळे रस्ता अनेक ठिकाणी कमजोर झाला असल्याने या महामार्गावरील वाहतूक सध्या बंद करण्यात आली आहे. याबाबत नॅशनल हायवे विभागाचे विभागीय अभियंता खापरे यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. ब्रह्मपुरी शहरातील प्रसिद्ध ख्रिस्तानंद स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका सिस्टर पावना यांना सत्र दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान झालेल्या अकराव्या इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड परीक्षेत उत्कृष्ट मुख्याध्यापिका पुरस्कार प्राप्त झाला आहे. विद्यालयाप्रती समर्पण भावना, कामाबद्दल वचनबद्धता आणि उत्कृष्ट नेतृत्व क्षमता या गुणांमुळे त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. शिक्षकांना प्रेरित करण्यासाठी, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी अनु अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी तसेच दोन हजार तेवीस चोवीसच्या इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड परीक्षेत ख्रिस्तानंद विद्यालयाच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सदर पुरस्कार देण्यात आला. विद्यालयाचे व्यवस्थापक फादर कुरियन यांच्या हस्ते मुख्याध्यापिका पावना यांना सन्मानचिन्ह देऊन पुरस्कार देण्यात आले. मुख्याध्यापिका सिस्टर पावना यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे ख्रिस्तानंद परिवाराकडून तसेच विविध सामाजिक शैक्षणिक संस्थांकडून अभिनंदन केले जात आहे. नेवजाबाई भैया हितकारिणी शिक्षण संस्था ब्रह्मपूरद्वारा संचालित नेही विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ब्रह्मपुरी येथे स्वर्गीय किसनलालजी मदन गोपालजी भैया फाउंडेशन ब्रह्मपुरीतर्फे इयत्ता पाचवीमधील सर्व नवप्रवेशित एकशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वितरण करण्यात आले. दरवर्षी इयत्ता पाचवीमधील सर्व नवप्रवेशित विद्यार्थी तथा गरजू विद्यार्थ्यांना एक हात मदतीच्या याप्रमाणे शालेय गणवेशाचे वितरण केले जाते. सदर समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव अशोकजी भैया तसेच प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष राकेशजी कराडे, प्राचार्य जी एन रणदिवे, उपप्राचार्य के एम नाईक, पर्यवेक्षक ए डब्ल्यू नाकाडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य जी एन रणदिवे यांनी केले, तर सूत्रसंचालन कुमारी तुलेश्वरी बालपांडे आणि आभार प्रदर्शन विनोद वदलनवार यांनी केले. समारंभाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक प्रकाश जिपकाटे, डॉक्टर विलास करंबे, घनश्याम किसान, निशिकांत बोरकर, लक्ष्मण मेश्राम, मोहनीश उराडे, निलेश दोनाडकर, राहुल गावतुरे, कुमारी भावना चांदेकर, कुमारी वृषाली जेंगठे, कुमारी शिवानी कुथे यांनी मोलाचे सहकार्य केले.
Prahari Security Security and Manpower Solution. Our services: industrial व सर्व प्रकारच्या manpower service, housekeeping, facility services, electronic surveillance या अत्याधुनिक तंत्रज्ञानासह आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या पाच जिल्ह्यांकरिता उपलब्ध आहे. Get started. संपर्क: हरिदास हटवार, माजी सैनिक, मोबाईल नंबर सात शून्य पाच एक आठ चार तीन शून्य शून्य तीन नऊ एक पाच आठ पाच एक पाच चार तीन सात. सेक्युरिटी एजन्सी पत्ता: उदापूर, एस बी आय बँकेजवळ, आरमोरी रोड, पोस्ट पारडगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर.
वखार महामंडळ ब्रह्मपुरी येथील माथाडी कामगार वर्ष दोन हजार आठ पासून वखार महामंडळ ब्रह्मपुरी येथे हमालीचे काम करीत आहेत. त्यांना काम असेल तेव्हाच मजुरी मिळते, काम नसल्यास बसून राहावे लागते. कोरोना काळात शासकीय वितरण पंतप्रधान अन्न पुरवठा योजनेत जीवावर बेतून काम केलेले आहे. माथाडी कामगारांची हमालीची काम करण्याची क्षमता फक्त चाळीस पंचेचाळीस वर्षापर्यंत असते. त्यानंतर शारीरिक व्याधीमुळे मजुरीचे काम करणे फार अवघड असते. आजच्या महागाईच्या काळात कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अत्यंत कठीण झाले आहे. या सर्व विषयाचा विचार करून तरी लाडकी बहीण योजनेप्रमाणेच वृद्धापकाळात कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी माथाडी कामगार बांधवांना पेन्शन रूपात मानधन चालू करण्यात यावी अशी विनंती राष्ट्रवादी जनरल कामगार संघ माथाडी कामगारचे जिल्हा अध्यक्ष सी आर टेंबरे, वखार महामंडळ ब्रह्मपुरीचे अध्यक्ष राजेंद्र रामाजी राऊत यांनी राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरीचे आमदार विजय वडेट्टीवार, चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार नामदेवरावजी किरसान यांना निवेदन देऊन केले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.